खरंच आमदार प्रशांतदादा ठाकूर यांचा वाढदिवस म्हणजे एक आमच्यासाठी पर्वणी असते आणि सर्वप्रथम मी आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब यांना मी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आणि आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब हे आमदार म्हणून आज विधान भवन असेल किंवा पनवेल विधानसभा मतदारसंघ असेल, त्याच तडफेनं त्याच आत्मीयतेनं हे काम जबरदस्त असं काम करतात आणि त्यामुळे आज ते वाढदिवस आला, पूर्ण पनवेल विधानसभा मतदारसंघामध्ये एकदम उत्साहाचं वातावरण राहतं. आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेबांबरोबर मला सुरुवातीपासून काम करण्याचा योग आला. आज मी गेले तीन टर्म आमदारकीच्या त्यांच्या मी जवळून पाहत आहे आणि पनवेल विधानसभा मतदारसंघामध्ये त्यांचं जे काम एवढं जबरदस्त आहे, सकाळी सात वाजल्यापासून रात्री बारा एक दोन वाजेपर्यंत ते काम जोपर्यंत हातातलं संपत नाही तिथपर्यंत काम करतात. आणि एखाद्याला कार्यसम्राट ही पदवी सहजासहजी मिळत नाही, त्याच्यासाठी बरेचसे पापड पेलायला लागतात, परंतु तशा पद्धतीचं कष्ट करायला लागतंय. सर्व गुण, सर्व धन धान, सर्व गोष्टी त्यांच्याकडे अवेलेबल असून सुद्धा आज एक सर्वसामान्यासाठी तो तन मन धनाने आज या पनवेल विधानसभा मतदारसंघामध्ये राबतात आणि सकाळी सात वाजल्यापासून रात्री बारा एक वाजेपर्यंत ते काम करतात. आणि नुसतं काम नाहीत करत तर ते अभ्यासपूर्वक काम करतात. कुठलं काम होणार, कुठलं काम नाही होणार, नाही होणार तर ते का नाही होणार, पण ते करायलाच पाहिजे, ते झालंच पाहिजे, असं प्रशासनाकडून ते त्यांची मतदारसंघातली कामं करून घेतात. पनवेलच्या आमदारांबद्दल कार्यसम्राट आमदार म्हणून त्यांना ओळखलं जातं. त्याचं कारण असं की एक वाढदिवस, एका वाढ पाठीमागे एकदा वाढदिवस होता आणि वाढदिवसानिमित्त महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री त्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आले. सन्माननीय विलासरावजी देशमुख, स्वर्गीय विलासरावजी देशमुख साहेब यांनी वाढदिवसाला प्रशांतजी तुम्हाला काय वाढदिवसाच्या शुभेच्छा म्हणजे गिफ्ट पाहिजे, तर त्यांनी पनवेल बस स्टँडच्या समोरचा म्हणले, साहेब इथं मला जाता येताना माझ्या जनतेला त्रास होतोय आणि तिथं अडथळा होतोय, मला इथला एक उड्डाणपूल झाला पाहिजे, अशी भावना व्यक्त केली. आणि तो वाढदिवसाचं गिफ्ट म्हणून जनतेसाठी एक उपयोगी अशी वस्तू मागितली, ते म्हणजे पनवेल बस स्टँडच्या समोरचा एक एवढा मोठा भव्य आणि दिव्य असा उड्डाणपूल. असं म्हणजे काम कार्यसम्राट आमदारांची ओळख आहे ह्या पनवेल मतदारसंघामध्ये. दानशूर व्यक्तिमत्वाचं म्हणणं येणार नाही, माझ्यासारख्या तरुणांचा एक आधारस्तंभ लोकनेते, महाराष्ट्राचे नेते सन्माननीय रामशेठ ठाकूर साहेब हे आमचा एक आदर्श आहे आणि त्यांचा आदर्श पाहूनच आम्ही आज या आमच्या सामाजिक राजकीय चळवळीमध्ये आमची वाटचाल असते. आज रामशेठ ठाकूर साहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून आज त्यांच्या कामाचा झपाटा जे लावतात, ज्या पद्धतीनं सन्माननीय लोकनेते रामशेठ ठाकूर साहेब जसं काम करतात, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून रात्रंदिवस जनतेसाठी आज ते जनतेच्या सेवेसाठी तत्पर असतात आणि पोटतिडकीनं ते काम करत असतात. खऱ्या अर्थानं त्या ज्या पनवेल महानगरपालिका या पनवेलची स्थापना करण्यापूर्वी ज्यावेळी पनवेल महानगरपालिका ह्या इथं व्हावी त्यासाठी त्यांच्या खांद्याला खांदा लावून किंवा त्यांच्या बरोबरीनं मलाही त्या क्षणाचा साक्षीदार होण्याचा योग मिळ लाभला. त्या पनवेल महानगरपालिकेची मागणी करत असताना मीही त्या मंडळामध्ये होतो, त्यांच्या सोबत होतो. आणि पनवेल सिडको जशी पनवेलची व्याप्ती वाढत होती परंतु सिडकोला ती कामं झेपत नव्हती, म्हणून महानगरपालिकेची स्थापना व्हावी याच्यासाठी अट्टहास केला. आणि आज ह्या पनवेल महानगरपालिकेच्या माध्यमातून आज एक विकासाची गंगा वाहू लागलेली आहे. प्रत्येक शहरामध्ये कामोठा असेल, कळंबोली असेल, खारघर असेल, खांदा कॉलनी असेल, नवीन पनवेल असेल, पनवेल असेल, यामध्ये वेगवेगळ्या भागामध्ये तुफान असं कामाचा झपाटा लावलेला आहे. करोडो रुपयाची कामं महानगरपालिकेच्या माध्यमातून सन्माननीय आमदार प्रशांत ठाकूर साहेबांच्या मार्गदर्शनाखाली होत आहेत. आज खऱ्या अर्थानं बघायचं म्हटलं तर एक पनवेल ही शहर होतं, तालुका होता, एक खूप छोटं होतं. आज दिवसांदिवसांना वाढत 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 गेलं. आज ह्या पनवेल शहराला, पनवेल महानगरपालिकेला एक मिनी इंडिया म्हटलं जातं. आज बघा ना, प्रत्येक वेळी आमदारांचे ज्या ज्या वेळी स्टेटमेंट असतात किंवा कार्यक्रम होत असतात त्यावेळी आता पनवेलवरती तर त्यांचा फोकस आहेच, पण पनवेलच्या बाजूला आंतरराष्ट्रीय दर्जाचं एक विमानतळ होतंय, अटल सेतू म्हणून एक सीलिंक तयार झालेला आहे. ह्याच्या आजूबाजूला ज्या डेव्हलपमेंट होतात त्याच्यावरती कटाक्षानं सन्माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेबांचं लक्ष असतंय आणि तिकडं विकास, कारण का इकडं जसं जसं झपाट्यानं पनवेल महानगरपालिकेचं क्षेत्र वाढतंय, झपाट्यानं डेव्हलप होतंय, तसंच त्याच्या आजूबाजूचं क्षेत्र सुद्धा झपाट्यानं वाढत असताना सन्माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब असतील किंवा त्यांच्या बाजूला त्यांच्या सोबतीनं महेशजी बालदी साहेब असतील, यांचं सुद्धा ह्या सगळ्या विकासाकडं त्यांचं बारीक लक्ष असतंय. म्हणून त्या ह्यांच्या छोट्या छोट्या गोष्टीकडे सुद्धा आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेबांचं एक बारीक लक्ष असतंय. आज तसं बघायला गेलं तर प्रत्येक मतदारसंघामध्ये, वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये प्रत्येक आमदार किंवा लोकनेते लोकप्रतिनिधी काय करत असतो की बाबा माझी लोक, माझी लोक, माझी लोक. परंतु आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब असतील किंवा रामशेठ ठाकूर साहेब असतील यांच्याकडून कधीही जाणवलं नाही की बाबा हा माझा, हा तुझा, हा सर्वांना माझंच समजून आज मग उत्तर भारतीय असतील, महाराष्ट्रीयन असतील, घाटावरचे घाटमाथ्यावरचे असतील, कोकणातले असतील किंवा बाहेरच्या देशातून आलेले असतील, बाहेरच्या राज्यातून आलेले असतील, अशा सगळ्या लोकांना एक आपलंसं केलंय. आणि प्रत्येकाला तिथं परप्रांतीयांना सुद्धा आमदार प्रशांतदादा ठाकूर हे आपलेसे वाटतात, माझेच आहेत, माझेच कोणतरी नातेवाईक आहेत, अशी भावना निर्माण झाली. ही भावना निर्माण होण्यासाठी त्यांनी तेवढ्या कटाक्षानं, तेवढं त्यांना तत्परतेनं काम केलं. माझ्या लाईफ मधला एक दोन हजार एकोणीसची निवडणूक झाली. एकोणीसची निवडणूक झाल्यानंतर काही एक पाच सहा महिन्यानंतर एक माझ्यावर एक प्रसंग आलता आणि एक माझा एक लिगल टेक्निकल मधला एक विषय होता आणि आमदार साहेबांचा वाढदिवस हा पाच ऑगस्टला होता आणि नुकतेच राधाकृष्ण विखे पाटील माजी म्हणजे मंत्री आहेत आता पण, आणि त्यावेळी पण काँग्रेसमधून भाजपमध्ये आले आणि ते नुकतेच मंत्री झाले होते आणि त्यांचा वाढदिवसानिमित्त सीकेटी कॉलेजवरती कार्यक्रम होता आणि मी आमदार साहेबांकडे एका कामानिमित्त गेलतो, पण त्या कामाला ती जरा थोडा विषय किचकट असल्या कारणानं मी म्हणलं आमदार साहेब असा असा विषय आहे, परंतु त्या ज्या समोर समोरच्या अधिकाऱ्याला त्यांनी फोन करून बोलावलं, त्यांनी टायमिंग मला रात्रीचं दहाच दिलं. मग मला त्यांनी आमदार साहेब म्हणले की तू दहा वाजता माझ्याकडे ये, आपण त्याच्या संग बसूया. आणि असं म्हणलेले असताना तो अधिकारी एक आला किती रात्री दोन वाजता. मी म्हणलं आमदार साहेब उद्या आपला कार्यक्रम आहे, आपल्याला उद्या जाऊया. नाही म्हणले, तुझा हा विषय मिटल्याशिवाय मी घरी जाणार नाही किंवा मी मला झोप मला झोप येणार नाही. आणि रात्री तीन वाजेपर्यंत मीटिंग केली, त्या व्यक्तीला तिथं सक्षम बोलवलं रात्रीचं, आणि दुसऱ्या दिवशी सकाळी सात वाजता महाराष्ट्र राज्याचे मंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेबांचा कार्यक्रम होता आणि ते प्रमुख पाहुणे म्हणून तिथे येणार होते. म्हणजे असा आमदार आमच्यासारख्यांना लाभणं हे म्हणजे आमच्यासाठी भाग्याची गोष्ट आहे. कारण का त्यांनी कार्यकर्ता हा परका कधी समजलाच नाही. माझ्याच घरातला एक माझा सोबती आहे आणि रात्री तीन वाजेपर्यंत माझ्यासारख्या कार्यकर्त्याला थांबणं म्हणजे ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे साहेब. आणि अशा आमदार साहेबांचे आमच्यासाठी असे भरपूर किस्से आहेत, असे भरपूर अनुभव आमच्या पाठीशी आहेत साहेबांचे. खऱ्या अर्थानं आमदार साहेबांची हॅट्रिक तर झालेल्याच आहे, आता आनंद आहेच, परंतु आता चौथ्यांदा त्यांच्या समोर एक विरोधक नाच्या बरोबर आहे. आतापर्यंत ज्या ज्या वेळी त्यांच्या विरोधात जे निवडणुका लढवलेले जे व्यक्तिमत्व आहेत, दोन हजार चौदाला असतील, दोन हजार एकोणीसला असतील, दोन हजार एकोणीसला ज्यांनी निवडणूक साहेबांच्या विरोधात लढवली ते परत त्यांच्या सोबतच आले. दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीमध्ये त्यांच्या विरोधात जे आमदारकीची विधानसभेची निवडणूक लढवली तेही आमदार साहेबांसोबतच आले. आता दोन हजार चोवीसला पण जे त्यांच्या कोण विरोधात असतील कदाचित तेही तिथून पुढे ते त्यांच्या सोबतच असतील असा एक अंदाज वर्तवला किंवा बोललं गेलं तर काय वावगं ठरणार आहे असं मला वाटत नाही. पनवेल विधानसभाचे तरुण तडफदार कार्य सम्राट आमदार सन्माननीय प्रशांतदादा ठाकूर साहेबांचा विजय हा निश्चित आहे. परंतु मागच्या वेळी जी आम्ही विजयाची हॅट्रिक केलं करत असताना जो मताधिक्य आम्ही घेतलं होतं त्याच्याही ते रेकॉर्ड आमचं रेकॉर्ड आम्हीच मोडणार अशी सर्व कार्यकर्त्यांनी आम्ही मनाची खुणगाठ बांधलेली आहे. आणि आमदार प्रशांत दादा ठाकूर साहेबांना चौथ्यांदा खूप मोठ्या मताधिक्यानं निवडून आणायचा असा आमचा मानस आहे. कारण का आघाडीच्या माध्यमातून, महाविकास आघाडीच्या माध्यमातून एक जनसामान्यामध्ये एक निरेटिव्ह पसरवण्याचं काम केलं जातंय आणि हे साफ चुकीचं आहे. परंतु लोकसभेच्या वेळेस त्यांनी थोडंसं लोकांची दिशाभूल केली, सर्वसामान्य जनतेची दिशाभूल केली, हे असं होणार आहे, ते तसं होणार आहे, ह्या होणार त्या होणार, पण हे असं काय होणार नाही. आणि हे आता जनतेच्या पण लक्षात आलेलं आहे. आणि पनवेलमध्ये तर आमदार प्रशांतदादा ठाकूर हा यांना दुसरा पर्याय नाहीच आहे, नाहीच आहे नव्हे तर असूच शकत नाही अशी परिस्थिती आहे. पनवेलच्या जनतेचा समाजसेवा करत असताना पनवेलच्या जनतेची सेवा करण्यासाठी आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब हा सर्वांच्या गळ्यातला ताईत बनलेला आहे. त्यांचं आरोग्य हे एकदम ठणठणीत असायलाच पाहिजे, असं असावं अशी, आणि ते निरोगी राहावेत याची आम्ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो. परंतु आज प्रशांतदादा ठाकूर साहेबांना पनवेलच्या मतदारसंघापुरतच मर्यादित न ठेवता युतीच्या माध्यमातून म्हणा किंवा आमचं जे नेतृत्व प्रदेश लेवलचं नेतृत्व आहे, देवेंद्र फडणवीस जे असतील, आमचे बावनकुळे साहेब असतील किंवा जे केंद्रीय नेतृत्व असतील, यांनी आम्हाला आमच्या नेत्याला पूर्ण महाराष्ट्रभर आज त्यांना कामासाठी बाहेर काढावं, कारण का हा कोहिनूर हिरा आहे, हा आज ना उद्या चमकणारच आहे. परंतु आज आता जरी समजा थोडी गर्दी असली तरी पुन्हा चौथ्यांदा ज्यावेळी प्रशांतदादा ठाकूर साहेब हे चांगल्या मताधिक्यानं निवडून येणारच आहेत आणि ते आल्यानंतर त्यांना महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळामधली एक खूप अशी चांगलीशी जबाबदारी द्यावी आणि ते नुसते राज्यमंत्री पदाच्या माध्यमातून नव्हे तर कॅबिनेट मंत्रीपद म्हणून त्यांना विराजमान करावं. ते नक्कीच त्या पदाला शंभर टक्के न्याय देतील असा आम्हाला विश्वास आहे. धन्यवाद.